भीष्म पितामहापाशी थांबलाय. भीष्म पितामह पाच पांडवांना बोलतात, अर्जुन, मेरा धर्मराज कहाँ है? मेरा पुत्र युधिष्ठिर कहाँ है? तनिक पुत्र मेरे नजदीक तो आओ. पुत्र अवश्यमान भव, अवश्यमान भव, विजयी भव. पुत्रो, अधर्म तो अधर्म ही होता है. और अर्जुन, तुम्हें तो इस नटखट किशन ने बता ही दिया था, सबके सब अधर्मियों का नाश करने के लिए तेरा और किशन का जन्म हुआ है. पुत्रो, जाते जाते मैं तुम पांच भाइयों को एक सीख देना चाहता हूं, एक सीख देना चाहता हूं. पुत्रो और युधिष्ठिर, अरे तुम तो एक धर्म का प्रतीक हो, धर्म का प्रतीक. युधिष्ठिर, तुम जैसे लोग जब रास्ते से चलते भी हैं, धर्म के मार्ग निकल आते हैं, धर्म के मार्ग निकल आते हैं. पांडव पुत्रो, भविष्य में कभी तुम पांच भाइयों के झगड़े हो ही ना क्यों जाए, जिस मां ने जन्म लिया है उस मां के तो हम कभी टुकड़े करके पांच भाई बांट नहीं ना लेते. तो पुत्रो, ये भारत माता ही मेरी माता है, माता. इस भारत माता के फिर कभी दोबारा टुकड़े मत होने देना, कभी टुकड़े मत होने देना, कभी तुकडे मत होने देना. पांडुरंग महाराज, मला वाटतं हा दिलेला संदेश, पाच पांडवांना दिलेला संदेश हा भारत देशात जन्माला आलेल्या प्रत्येक व्यक्तीसाठी हा संदेश होता. आज तुम्ही आम्ही जर गाफील राहिलोत ना, तर हे सगळे हरामखोर भारत मातेला विकून टाकतील, विकून. यांना काही घेणं देणं नाही. The Kashmir नावाचा चित्रपट निघाला.
अरे समद्यांच्या नरड्यावर छाताडावर पाय देणार वरचा कोणीतरी बाप होता म्हणून तो चित्रपट प्रदर्शित झाला. नाहीतर छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाने 15 वर्षापूर्वीच एक चित्रपट निर्माण केला आहे, तो अजून प्रदर्शित होऊन दिला नाही. आमच्या महापुरुषांचा पराक्रम सुद्धा आमच्या नवीन पिढ्याला कळू नये की काय, याच्यासाठी सुद्धा बंदी घातली जाते. एवढा दरारा आमच्या देशात राहून एवढा दरारा, अरे जो आमच्या भारत मातेला कुरतडून खाण्याचा प्रयत्न करेल ना, आम्ही स्वतः त्याची भीडभाड ठेवणार नाही. नाही भीडभाड. तुका म्हणे साना थोर. आम्ही आता धर्माचं रक्षण करण्यासाठी उभे ठाकलेला असो आणि या सगळ्याचे सगळ्या खुर्चीवर बसलेल्या पाखंडी लोकांचं आम्ही खंडन करू. आम्ही रामप्रभूच्या काळात, कृष्णाच्या काळात राजाला सुद्धा मार्गदर्शन करणारे ऋषीमुनी होते. भीष्म पितामह, कृपाचार्य, द्रोणाचार्य, विदुर काका, इकडे रामप्रभूकडे सुमंतजी, अनेक संत होते. आज मंत्रालयात यांना मार्गदर्शन करायला कोणता संत आहे हो? आणि कोणी यांना मार्गदर्शन करायला लागला की वर चढ व्हायला लागले, उचलते संत टाकलात. आणि यांना चांगलं माहिती आहे, श्री नावाचा डाग या संतांच्या अंगावर टाकला टाकला की यांचेच लोक यांना राईट घोडे लावतात, राईट यांचा कार्यक्रम करतात. काही ठिकाणी खरं काय खोटं काय काही कळायला मार्ग नाही. कॉम्प्युटर आहे कॉम्प्युटर. हिंदी मराठी चित्रपटामध्ये एका ऍक्टरला कित्येक वेळेस तरी मारलं गेलंय, मग तरी पण तो ठणठणीत का? ये मीडिया है, ये कॉम्प्युटर है, कुछ भी बनाता है. हा, उद्याच्याला शेलार महाराजाच्या कीर्तनाची शूटिंग केली का वरती लेडीज मुंडकं बसते, खाली हे करते ना काही बी. सावध व्हा तरुणांनो, सावध व्हा, सावध व्हा. स्वतःला असं सिद्ध करा, असं सिद्ध करा. अरे स्वतःला एवढं सिद्ध करा, एवढं सिद्ध करा, स्वतःला तुम्ही सिद्ध करण्यात वेळ घालवा, जग तुम्हाला प्रसिद्ध करण्यात वेळ घालवील. एका एका सेकंदाचं इन्कम तुमचं पाहिजे ऑनलाईन अकाउंटला एक एक नाही, लाख नाही, 10 10 20 20 50 50 लाख रुपये. अमेझॉन कंपनीचं एका सेकंदाचं इन्कम आहे 95 लाख रुपये. फेसबुक कंपनीचं एका सेकंदाचं इन्कम आहे 5 लाख रुपये. आमचं इन्कम काय? आम्ही चाललो म्हशी सांभाळायला.
आम्ही चाललो कुणाच तरी रोजानी. आहेच आमच्या बुद्धीवर कोणीतरी गुलामगिरी करायला. मला प्रश्न पडतो, आजपर्यंत शासनाने शिक्षणाने या आरक्षणापोटी मराठ्यांचे पाय बांधले, पाय. आता हे पाय बांधलेत ना, या पायातल्या बेड्या सोडणारा मनोज जरांगे पाटील नावाचा एक योद्धा सापडलाय. बस फक्त या योद्ध्याच्या पाठीमागे राहा. जाणता राजा फक्त छत्रपती शिवाजी महाराजांना म्हणायचे. आता कोणी उठतोय, कोणाला जाणता राजा म्हणतोय? अरे जाणता राजा या शब्दाचा अर्थ तरी तुला कळतो का नरसाळ्या? जो राजा रयतेचं दुःख रयतेनी राजाला सांगायच्या अगोदर सोल्युशन करतो, त्यांचं दुःख कधीच जाणून घेतो, तो जाणता राजा. काय काय पुढाऱ्यांनी फक्त आपल्या मताच्या जोरावर स्वतःचे गाव सुरक्षित केले. शेजारच्या गावात दुष्काळ पण आपला पार. काही काहींनी तर शहराचे शहर उभा केले. कोणाच्या मनगटाच्या जोरावर एवढा पैसा आला यांच्याकडं? ह्या पुढारी लोकांचेच कॉलेज, शाळा आणि मराठ्यांचं ज्युनियर केजीचं पोरग टाकायचं असेल तर 1.5 लाख रुपये फी. ज्या पोराला शेंबूड पुसायची अक्कल नाही, माती खातय शेंबूड पुसतय, त्या पोराची फी किती? 1.5 लाख रुपये. आणि ज्यांना आरक्षण आहे त्यांची फी किती? 300 रुपये. आणि हे विद्यापीठ कॉलेज कोणाचे? मराठी आमदार खासदारांचे. मराठ्यांच्या पोराकडून फी उकळायची. आणि एकदा यांनाच आरक्षण दिल्यावर मला सांगा, यांचे कॉलेज बंद पडतील का पावर वाढल? आणि आपल्याला पोरं घालायचेत कुठं? English medium. Marathi घाला करा दाडात. आम्हाला ज्ञानेश्वर माऊलींच्या माऊलींना तेवढ्या वेळेस त्यावेळेस कळत नव्हतं, इंग्रजीमध्ये लिहायला पाहिजे होती ज्ञानेश्वरी. मराठीचा बसले उद्योग करीत. बावळट होते का ते? मूर्ख होते का ते? अरे संतांच्या वाटा उजळायच्यात आणि त्या आम्हाला निर्भर करायच्या, त्या आम्हाला चालवायच्या, त्या आम्हाला झाडायच्यात. आम्हाला त्यांच्या वाटेवर चालायचंय. कशाची फी कुठं किती? तरुणांना अजून एक वाक्य तुम्हाला सांगतो आवर्जून. जगातल्या सगळ्या क्षेत्रातल्या खुर्च्या, हॅलो, जगातल्या सगळ्या क्षेत्रातल्या खुर्च्या तुमच्यासारख्या आमच्यासारख्या टॅलेंट पोरांची वाट बघत्यात रा. बस फक्त त्या खुर्चीच्या लायक व्हा, लायक. मला एक उदाहरण आठवलं म्हणून सांगतो.
इथं कोणी पोलीस लोक असतील तर त्यांनी मला माफ करा, मला खरंच माफ करा. 80% मार्क घेणारा तुम्ही पोलीस बनवला आणि 180% वाला तुम्ही घरी बसवला. मग घरी बसवणाऱ्याने काय केलं माहिती का? तो क्वालिटीचा चोर आणि दरोडेखोर झाला. आता ज्यांनी 80% घेतले तो झाला चोर, चोर शोधणारा पोलीस, आणि ज्यांनी 180% घेतले तो झाला क्वालिटीचा चोर. मला सांगा, हा 180% वाला 80% सापडन का? मी काय बोलतोय कळत आहे ना? तुमच्या हातात मोबाईल आहे, तुमच्या घरात कॉम्प्युटर आहे. छत्तीसगड, हरियाणा, बिहार, दिल्ली, श्रीनगर तिकडच्या राज्यातून महाराष्ट्रात तुमच्या पैशानी घेतलेला तुमच्या खिशातला मोबाईल हॅक होतोय. हे कुठलं टॅलेंट आहे? हे काय तंबाखूला चुना लावणारच आहे काय? हा, हे नॉलेज कुठून आलं? कॉम्प्युटर इंजिनियर मध्ये बाप असलेले माणसं आहेत हे चोर. अरे सीसी कॅमेऱ्याच्या समोर जर चोरी करायची असेल ना तर सीसी कॅमेरा सापडणार नाही, म्हणून सीसी कॅमेऱ्याला सुद्धा त्याच्या पाठीमागे येऊन एका झापडात त्याला पाडणारे चोर तयार झाले. तुम्ही क्वालिटीचे माणसं घरी बसवले ना, मग क्वालिटीचे माणसं तुम्हाला तिथून हॅक करून टाकते, तुमच्या अकाउंटमध्ये ढेकळं ठेवणार नाही. हे मी फक्त मराठ्यांचं नाही बोलत, जे जे क्वालिटीचे योद्धे आहेत ते जे घरी बसवले ना, त्यांचे पाय बांधले ना, त्यांचे हे हाल केले ना, भविष्य बडा खतरे में है, बडा खतरे में है. रिवर्स घेर टाकू नका, रिवर्स घेर टाकू नका, राजीनामा देऊ नका. योग्य कामासाठी उभा केलंय त्याच कामासाठी आमदार खासदारांनी लढावं आणि मराठ्यांना आरक्षण द्यावं. अरे आम्हाला बी आरक्षणाची गरज नाही र, आम्ही तरी कशाला आरक्षण मागवतो तुम्हाला, आम्हाला बी गरज नाही. पण आमच्यातल्या काही काही घोड्यांचे पाय या आरक्षणामुळे बांधले आणि क्वालिटीचे माणसं मातीमोल व्हायला लागले, म्हणून आम्हाला आरक्षण पाहिजे. बोलण्यासारखं लय आहे. आणि योद्धा कसा असावा? हॅलो, आज जरांगे पाटील नावाचा एक योद्धा स्वतःच्या परिवारासाठी नाही, स्वतःच्या गावासाठी नाही, अखंड कोट्यवधी मराठी समाजासाठी लढतोय. जाणता राजा तिथून शब्द उचलला जातो, तो डायरेक्ट या माणसाच्या चरित्रा येऊन जाऊन पोहोचतोय. मधी खाणारा मला कोणी जाणता राजा सापडत नाही, नाहीच. आणि जाणता राजा त्यांना तेच म्हणते ज्यांना त्यांच्याकडून खायला मिळत.
नितीन गडकरी, नुसते नितीन गडकरी नाहीत, नितीन रोडकरी.
वा.
आणि नुसते नितीन रोडकरी नाहीत, नितीन रोडकरी.
नितीन, वा वा.
टाळ्या काय खिशात ठेवल्या काय? मी कोणत्याच पक्षाचा बाबा नाही, पण ज्या नेत्यांनी खरोखर आमच्या देशासाठी चांगलं केलं ना, हा त्या माणसाचं आम्ही नारायणाच्या गादीवरही कौतुक करू, नक्कीच कौतुक करू, नक्कीच कौतुक करू. सगळ्या तरुणांना चांगलं कार्य करण्यासाठी हार्दिक शुभेच्छा. माघारी कोणीही सरकू नका, कोणीही सरकू नका. साखळी उपोषण हा मंडप जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत इथून हलवायचा नाही. साखळी उपोषण, मरायचं नाही, लढायचं. हा हा एक घोषणा अंतरवालीमध्ये झाली. जरांगे पाटील, अरे या पुढाऱ्यासारखे अधर्मी लाख मेले तरी चालतील, पण तुमच्यासारखा लाखाचा वाली जागावा. हे भांगार मरून द्यावं, यांचा होत्या जाळ. यांना कोण खातं नालायकांना? यांनी आपल्या लेकरा बाळाची कदर केली नाही, यांची काय कदर करायची आपल्याला? हा, आता योद्धा झालात ना, मग योद्धा कसा असतो सांगितलं ना मगा. योद्धा गोधड्यात मरत नसतो बर का, माग बसलेले. हा हा, सलाईन लावायची वेळ आली होती, आता तसं मरायचं नाही, नाही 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 नाही, पराक्रम करायचा, पराक्रम करायचा. भगतसिंग राजगुरू सुखदेव यांचं वाक्य आहे, अरे बचेंगे तो और भी लढेंगे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांचं वाक्य आहे, राजा अरे बचेंगे तो और भी लढेंगे. आणि बरं का मागचे, आणि कमून नाही बचेंगे, बचेंगे. हा, पण जे आता अधर्माच्या वाटेवर चालते ना त्यांच्यात नारड्यावर पाय देंगे. हा, योद्ध्यानं सुद्धा मरावा, पण कसं डायरेक्ट भैरवी चालीत मरावं. तुका म्हणे रणे,
तुका म्हणे रणी, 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 रणी, तुका म्हणे रणी, तुका म्हणे रणी जीव देता
तुका म्हणे रणे, तुका म्हणे रणे, तुका म्हणे रणे.
जीव देता लाभ दुणी, जीव देता लाभ दुणी, कळे सकळा हा भाव, कळे सकळा हा भाव, कळे सकळा हा भाव, कळे सकळा हा भाव,
कळे सकळा हा भाव, कळे सकळा हा भाव, कळे सकळा हा भाव, कळे सकळा हा भाव.
लहान थोरावरी जीवा. लहान थोरावरी जीव, लहान थोरावरी जीव, कळे सकळा भाव, कळे सकळा भाव, कळे सकळा भाव, कळे सकळा भाव.
कीर्तन संपलेलं नाहीये बरं का. कीर्तन कधी संपत माहिती का? ज्यावेळेस पांडुरंग महाराज सूचना देतात त्यावेळेस. मग बोलता बोलता एक विषय माझ्याकडून राहून गेला, जरी भैरवी झाली असली तरी महत्त्वाचा आहे म्हणून बोलतो. उशिरा मिळालेला न्याय हा एक अन्यायच असतो. तो कसा? छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये पुणे गावाच्या पलीकडे रांजा गाव होतं. रांजा गावामध्ये एक बाबाजी बिन भिकाजी गुजर होता.